आज या ठिकाणी आपण सर्व आमचे आजोबा <clears throat> कैलासवासी कारभारी रामभाऊ बांधवणे यांच्या दशक्रियाविधीसाठी सर्व सामाजिक, राजकीय, <clears throat> धार्मिक आणि तसेच आमचे सर्व नातेवाईक, मित्रपरिवार आणि आत्ताच प्रवचनरूपी सेवा दिलेले आमचे गुरुवर्य HZ Deshmukh sir. मी आमच्या आजोबांबद्दल थोडीशी माहिती सांगून माझ्या वाणीला पूर्णविराम देते. कैलासवासी कारभारी रामभाऊ बांधवणे यांचा जन्म 6/7/1951 रोजी झाला. जन्मतात घरात 18 विश्वे दारिद्र्य होते, पण परिस्थितीशी दोन हात करत त्यांनी साखर कारखान्यात ऊसतोड कामगार म्हणून काम केले. त्यानंतर लाकडाच्या वखारीत देखील त्यांनी काम केले. एवढं सर्व करून लोकांच्या शेतात मोलमजुरी करून तीनही मुलांना परिस्थितीनुसार शिक्षण दिले, चांगले संस्कार केले, नातवंडांचे एवढे संगोपन केले. सर्व कुटुंब गुण्यागोविंदानं नांदत होतं. 2022 साली मी घरातली सर्वात मोठी नात, सगळ्यांची लाडकी आणि बाबांची विशेषच लाडकी, माझं लग्न जमाजमी चालू झाली. खूप मोठं घर मिळालं मला, चांगली माणसं मिळाली, पण आमच्या वरचढ स्थळ भेटल्यामुळे घरात सगळ्यांनाच लग्नाच्या खर्चाची चिंता पडली होती. पण बाबांनी माझ्या वडिलांना आणि माझ्या काकांना बोलवून घेतलं आणि सांगितलं, कुठल्याही प्रकारची माझ्या नातीच्या लाडकीच्या लग्नात कमतरता करू नका, मी तुमच्या पाठीशी सक्षमपणे उभा आहे, तुम्हाला काय पाहिजे फक्त मला सांगा, पण माझी लाडकी माझ्या डोळ्यासमोर आनंदात काढून द्या. एवढे चांगले माणसं त्यांनी मला मिळवून दिले आणि माझं लग्न झालं विठ्ठल लॉन्सला. त्यांनी मोठ्या सोहळ्यात माझं लग्न केलं. त्यानंतर सर्व ठीकठाक असताना अल्पशा आजारांनी त्यांना घेरलं. त्यांना वाचवण्यासाठी माझे वडील आणि घरातली इतर सर्वांनी खूप प्रयत्न केले. akole Sangamner Nashik, akole Sangamner Nashik अशी पायपीट केली. मोठ्या प्रमाणात चांगली आरोग्य सेवा त्यांना मिळेल कशी याची सर्वांनीच धावपळ केली, पण नियतीलाही मान्य नसल्यामुळे नियतीने आज माझे बाबा माझ्यापासून नेले आणि मला पोरगं गेलं. माझ्या मनात एकच खंत आहे, माझी मुलगी त्यांना पाहिजे होती, पण मी वेळेत पोहोचू न शकल्यामुळे त्यांची ती इच्छा अपूर्ण राहिली. याची सल माझ्या मनात कायम राहील. मी माझ्या पांडे कुटुंबातर्फे आणि बंदवणे कुटुंबातर्फे आणि जमलेल्या सर्वांतर्फे बाबांना आदरांजली व्यक्त करते आणि देवाचरणी बाबांना चांगली जागा मिळो ही विनंती करते. रामकृष्ण हरी.